रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
लढाईत मी उतरलो. एवढंच नाही तर लोकसभेची या देशामध्ये जर हुकुमशाही आली तर त्याचं काय होतं हे तुम्हाला माहिती आहे. आज मितीला विरोधी पक्ष शिस्तबद्धपणे संपवण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. आज विरोधी पक्षातल्या नेत्यांना उचलून आत टाकतात, उद्या तुमच्या आमच्या घरच्या मुलांना उचलून आत टाकलं तर त्यात नवल वाटणार नाही आणि त्यावेळी तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. व्हॉट्सअपवरचे साधे मेसेजेस सरकार विरोधी टाकले तर तुम्हाला पोलिसांच्या नोटिसा येतात आणि भविष्यात तुम्ही एकही आवाज या सरकार विरोधात काढू शकणार नाही. ही परिस्थिती या देशाची होईल म्हणून मी या लढाईत उतरलो. अशा अवघड स्थितीत असताना, अशा परिस्थितीत जेव्हा विरोधक एकही शब्द काढायला तयार नसताना मी एक उद्योजक असून माझ्यावरही संकट येण्याची शक्यता असून सुद्धा मी या लढाईत उतरलो. मलाही नोटिसा आल्या गव्हर्नमेंटच्या, भविष्यात येतील, भविष्यात कदाचित जेलमध्ये जावं लागेल, परंतु स्वातंत्र्याचा दुसरा लढा आहे असं समजून मी या लढाईत उतरलो. मी त्यावेळी म्हणालो होतो की शरद पवार साहेबांना जे उमेदवार देतील त्याचा आपण प्रचार करायचा, परंतु तुम्ही आत्ताच ऐकलं की दोन लोक भाजपचं तिकीट मागत होते आणि त्या दोन्ही लोकांना तिकीट मिळालं, एकाला भाजपमधून, एकाला राष्ट्रवादीमधून. हे दोन्ही भाजपचेच आहेत. त्यामुळे आपल्याला शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन जनतेतर्फे आता लढावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण 6 महिने जेव्हा आपण राष्ट्रवादीचं संघटनची बांधणी करत होतो त्यावेळी आता ज्यांचं नाव मीडियामध्ये चालू आहे ते उमेदवार भाजपचे संघटन मंत्री म्हणून काम करत होते आणि ते भाजपचं संघटन बांधत होते. जो पक्ष RSS चालवतो किंवा ज्या पक्षाची मनुस्मृतीची विचारधारा आहे त्याचे ते जिल्हा संघटक होते आणि त्या पक्षाची बांधणी गेले 6 महिने करत होते. त्याचवेळी गेले 6 महिने मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाची बांधणी करत होतो आणि मला अत्यंत वाईट वाटतंय की आपल्या पक्षाची बांधणी ज्या पक्षाची आपण केली त्या पक्षावर दुसऱ्या पक्षाची बांधणी करणाऱ्या नेत्याला कदाचित तिकीट मिळू शकतं. परंतु आजच्या या सभेनंतर किंवा आजच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्यानंतर कदाचित पार्टीला हे नक्की वाटेल की आपण निष्ठावंतांचा सन्मान केला पाहिजे. मला आजही वाटतंय की शरदचंद्रजी पवार साहेब मला किंवा माझ्या निष्ठेला किंवा आपल्या सर्वांच्या निष्ठेला डावलणार नाहीत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतूनच आपल्याला उमेदवार केलं जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
लोकसभा का लढवायची किंवा लोकसभेचे प्रश्न काय आहेत किंवा खासदार या भागासाठी काय करू शकतो याचं विजन घेऊन मी शरद पवार साहेबांच्याकडे गेलो. साहेबांना सांगितलं, साहेब म्हसवड या ठिकाणी इतका मोठा इंडस्ट्रियल एरिया होतोय, त्या म्हसवडच्या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया झाल्यानंतर या ठिकाणी हजारो लोकांना जॉब मिळणार आहे, लाखो लोकांना जॉब मिळणार आहे, पण आपण त्यासाठी तयार आहोत का? या भागातल्या लोकांना या इंडस्ट्रियल एरियामध्ये नोकरी मिळण्यासाठी आवश्यक असणारे स्किल्स तुमच्यामध्ये आहेत का? येणाऱ्या 5 वर्षात या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप झाल्यानंतर या ठिकाणी जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून नोकरीला जाहिरात निघेल ना, तेव्हा आपल्या भागातला बीकॉमचा विद्यार्थी जेव्हा तिथे जाईल बीकॉम झालेला, तेव्हा त्याला तिथे नोकरी मिळणार नाही, कारण त्याला कंपनीचं अकाउंटिंग कसं करतात याचं स्किल त्याला माहित नसेल. तिथे प्रोक्युरमेंट मॅनेजरची नोकरी असेल, परंतु आपल्यातल्या लोकांना BA graduate झालेल्या लोकांना ते प्रोक्युरमेंट कसं करायचं याचं नॉलेज नसेल, त्यामुळे त्याला तिथे नोकरी मिळणार नाही. असे अनेक प्रश्न आहेत. आपल्या भागातल्या लोकांना जर तिथे नोकरी पाहिजे असेल आणि इथं जर बाहेरची लोक येऊन नोकरी घेणार असतील आपल्या लोकांची, तर ते होऊ नये म्हणून माझा विचार होता. मी साहेबांना सांगितलं की साहेब, आपण या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षातलं माझं एक विजन घेऊन चाललोय की येणाऱ्या 5 वर्षात या ठिकाणी खूप मोठी इंडस्ट्री तयार होणार आहे. आपल्या युवकांना त्यासाठी तयार करणं हे माझं सर्वात पहिलं उद्दिष्ट या माढा लोकसभा मतदारसंघासाठी असणार आहे. आणि त्याची तयारी पूर्वीपासून करावी लागते. या महाराष्ट्राचं औद्योगिकरण झालं, या महाराष्ट्राचं जेव्हा औद्योगिकरण झालं तेव्हा जर महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी जर अनेक इंजिनिअरिंग कॉलेजेस उभे केले नसते, जर या ठिकाणी मॅनपॉवर उपलब्ध नसती, तर या ठिकाणी कुठल्या इंडस्ट्री आल्या असत्या का? शरद पवार साहेबांनी अनेक MIDC स्थापन केल्या. त्या MIDC मध्ये या महाराष्ट्रात अनेक उद्योग उभे राहिले, त्याचं कारण की या ठिकाणी एक चांगली मॅनपॉवर तयार होती. या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एकही स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी नाही. उद्या या युवकांना या ठिकाणी नोकरी मिळणार नाही. आपली लोक या भागातली, दुष्काळी भागातली लोक मुंबई, पुणे, वसई या ठिकाणी जाऊन कसल्या टाईपची जॉब करतात तुम्हाला माहित आहे, काय पोझिशनमध्ये ते राहतात तिथं तुम्हाला माहित आहे. या ठिकाणी आपली इतकी मोठी घरं सोडून आपण तिथं निर्वासितासारखं राहतो. त्याऐवजी जर याच ठिकाणी आपण या लोकांमध्ये चांगले स्किल डेव्हलप केले तर म्हसवड सारख्या 7-8 हजार एकरामध्ये जिथे इंडस्ट्री तयार होणार आहे तिथे आपल्या लोकांना नोकऱ्या लागतील. आपल्या महिला वर्गाला जर उद्योग निर्माण करून दिले, साधं उदाहरण सांगतो, इथं हजारो लोक तिथं काम करणार आहेत, त्यांचे गणवेश शिवायला लागतात कंपनीमध्ये. त्या महिला वर्गांना ट्रेनिंग दिलं तर या महिला इथल्या हजारो लाखो कर्मचाऱ्यांचे गणवेश आपल्या भागातल्या महिला शिवून देतील, त्यांना उद्योग मिळेल. परंतु हे विजन कुठल्या खासदाराकडे आहे का? या ठिकाणी जे खासदार व्हायला निघालेले आहेत त्यांनी हे स्वप्न बघितले का? त्यांनी फक्त पाण्याचे 2-4 प्रश्न 5 वर्ष नंतर, 5 वर्ष संपल्यानंतर त्याचे कागदपत्र आणून दाखवतात की आम्ही हा प्रश्न सोडवला. अजून ग्राउंडवर काही झालेलं नाही.
जे खासदार होऊ घातले त्यांना देशाचे समस्या माहीत आहेत का? माढा लोकसभा मतदारसंघाच्या समस्या माहीत आहेत का? या देशाच्या समस्या जेव्हा संसदेत मांडाव्या लागतात तेव्हा त्याचा अभ्यास असावा लागतो. भारताचं परराष्ट्र धोरण माहीत आहे का? भारतानं इस्रायलला सपोर्ट केला पाहिजे की पॅलेस्टाईनला सपोर्ट केला पाहिजे याविषयी माहिती आहे का? जसं आपल्या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न माहिती पाहिजे, तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या प्रश्नावर संसदेत बोलावं लागतं. कधीही माझ्याबरोबर या होऊ घातलेल्या खासदारांनी समोरासमोर डिबेटला बसावं आणि राष्ट्रीय प्रश्नावर, माढ्यातल्या प्रश्नावर बोलावं आणि मग जनतेने ठरवावं की कोणत्या व्यक्तीला या लोकसभा मतदारसंघातून निवडून दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या लोकांविषयी, माढा लोकसभेविषयी, लोकसभेतल्या लोकांविषयी तळमळ असल्यामुळं, या देश संकटात आहे हे दिसत असल्यामुळं मी या लढाईत उतरलो. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मला मिळाले, महिला भगिनींचे आशीर्वाद मला मिळाले.